हाय हॅलो नमस्कार. आता वाजले चार. आमची चहाची टायमिंग झालेला आहे.
चहा प्यायला
या चहा प्यायला मी आणि ताई चाय प्यायला लागलोय.
चहा प्यायला.
ते पार्ट टू सकाळचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि आता चार वाजता आणि परत सुरू केलेला आहे. संध्याकाळची कामं काय काय आहे ते सगळं शेअर करतो. आणि आज काढायचा आहे वरणा. वरणा काढलेला आहे. चला काढल्यावर किती झाला ते पण सांगतो. चला आता चहा पितो. चहा भांडी संध्याकाळचं काम आवरतो आम्ही, मग नंतर वरणा काढायचा आहे. आता सुरू करतो व्हिडिओ. इकडे बघा आमचं संध्याकाळचं काम चाललेलं आहे. वरणा काढायचं सुरू आहे बघा. आता वाजले साडेपाच. किती काढलेला आहे तर आम्ही चला दाखवतो तुम्हाला. बघा मस्त वरणा भरलेला आहे एक, आणि इकडं दुसरं बुट्टी बघा. इकडं एक बुट्टी आहे आणि हे बघा इकडे किती सरी काढलेला आहे आम्ही. हे बघा एक दोन तीन चार चार सरी आहेत. चार सरीमध्ये एवढं दोन बुट्टी काढलेलं आहे. दोन पाटी, हां बुट्टी म्हणजे <laughs> पाटीच. आणि अजून एवढं आहे. आज आज थोडं काढायचं आहे आणि परवा दिवशी थोडं. एका दिवसात काय होत नाही आहे. हे बघा पूर्ण एवढं. किती गुंठा आहे ताई?
चार गुंठे.
चार गुंठे आहेत. चार गुंठ्यामध्ये किती निघतंय ते पण सांगतो तुम्हाला. इकडं बाबा पण काढा लागल्यात बघा. बाबा गेले होते शेळ्यासनी घेऊन, म्हणजे त्यांना चारा खायला घेऊन गेले होते. मग आल्याबरोबर म्हटलं मी पण काढतो म्हणून ते त्यांनी सांगायला लागल्या. तिकडं बघा वरणा काढा लागलो आहे आम्ही म्हणून सांगत होते. आणि इकडं आम्ही सगळ्यांनी मिळून काढला. आता वाजले सहा साडेसहा वाजलेलं होतं. कारण म्हणजे इकडं तिकडं कसं आहे तीन भाग केलेला आहे. एक भाग मधलं पूर्ण काढायचं होतं म्हणून जरा वेळ झा वेळच झालं. तरी बी आता साडेसहा वाजलेलं होतं. मग म्हटलं आता बास करा. मग थोडं आता एक एवढं काढून अजून संध्याकाळचं स्वयंपाक तेन करायचं होतं राहिलेलं. सकाळी आपण काम कर आवरसपर्यंत दादा आणि बाबा काढतात म्हणून तेवढं सोडलेलं आहे बघा इकडचं. इकडं बघा वरणा किती काढलेला आहे. इकडं वरणा काढून झालेला आहे बघा. एवढं वरणा निघलेलं आहे. चला आता संध्याकाळचा स्वयंपाक. इकडं चुलीवर चूल पेटवलेला आहे. भाकरी करणार आहे मी आणि ताई इकडे भाजी आमटी करायला लागल्या.
अरे बघा स्वयंपाक करायचा.
करा करा, मी भाकरी करतो.
होय. हं, करा.
आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि वरणा काढायला आम्ही का पहिल्यांदाच घातलेलं होतं आणि खरं काय काय औषध केलेलं आहे, किती दिवसात आलं, ह्या व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.